शहरातील कैलासवासी दगडोजीराव नाट्य सभागृहात 63व्या हौशी राज्य नाट्य स्पर्धा होत आहेत. त्यात उदगीरमधील धर्मवीर प्रतिष्ठान संस्थेचं गावगुंड झाले थंड या नाटकाचे सादरीकरण झाले. दर दिवशी प्रत्येक संघाचा सत्कार करण्यात येतो, मात्र इथल्या प्रशासनाने यांचा साधा सत्कारही केला नाही. तसेच यांनी नाटक संपवल्यानंतर उपस्थित कलाकारांच्या संख्येबाबत परीक्षकांनी अनेक प्रश्न उपस्थित करीत त्यांना भांबावून सोडलं. यावर संघप्रमुख म्हणून तथा लेखक म्हणून MG Rathod यांनी परीक्षकांची शेवटी उलट तपासणी करायला सुरुवात केली. त्यावेळी परीक्षकांनी काढता पाय घेतला. यात समन्वयक बाळकृष्ण धायगोडे यांनी सावरासाव करीत वाद टाळण्याचा प्रयत्न केला. दरम्यान या प्रकारामुळं आपल्याला अशा प्रकारच्या वागणुकीमुळं आपण निषेध करीत असल्याचं लेखक राठोड यांनी म्हटलंय. काय झालं नेमकं?
सर, आम्ही उदगीरपासून हौशी कलाकार आम्ही असल्यामुळे मी 24 वर्षाचा मला अनुभव आहे. आजपर्यंत रंगमंचावर कोणतेच कलाकार मोजले नाहीत. हौशी असल्यामुळे माझ्याकडे 28 कलाकार आहेत आणि प्रथम व्यासपीठावर स्वागतगीत म्हणण्यासाठी मी 28 28 कलाकार उभा केलो होतो. पण परत हे समन्वयक परीक्षक लोक यांना कुठलाच अधिकार नसताना किंवा लेखी संस्कृती विभागाचा पत्र नसताना आणि स्टेजवर येऊन माझा आणि माझ्या कलाकारांचा अवमान करतात, ही योग्य नाही का? मराठवाड्यामधील ग्रामीण भागामधील आम्ही कलाकार असल्यामुळे हे पश्चिम महाराष्ट्राची लोक जाणून बुजून मानसिक त्रास दिला आणि अवमानाची गोष्टी वापरल्या. आम्ही त्यांना एवढंच म्हणलं, आपल्याकडं सांस्कृतिक मंत्रालयाचं जरा लेखी पत्र असेल कलाकार मोजण्यासाठी तर आपण ठीक आहे, तुम्हाला आम्ही सांगेल ते कलाकार मोजू, पण त्यांनी प्रत्यक्ष येऊन स्टेजवर आमचा अवमान केलेला आहे, त्यामुळे आम्ही त्यांचा निषेध करतो.
आणि आम्ही चूक झाली त्यांना म्हणलं, चूक झाली तरी त्यांनी ऐकण्यात घेत नाही, त्यांच्या इन्सल्ट करण्यात. एखाद्याने चूक झाली असेल तर चार चौघात ऑन स्टेज येऊन त्यांनी आमची इन्सल्ट केली पूर्ण.
क्षमा म्हणलो आम्ही, एवढंही म्हणलं त्यांना. की सर, आमची
आम्ही 3-3 तास थांबून एकतर प्रकरणमधून कसं बसं आलेलो आम्ही 3 3 उद्या काय झालं आम्हाला जबाबदार, आम्ही आलोच ना, आमचा कार्यक्रम केलाच ना, कला एवढा कार्यक्रम एवढा चांगला झाला, शेवटला आमचा इन्सल्ट केला.
आज महाराष्ट्र बंदी असताना.
आता कला एवढी चांगली झाली आहे, एवढं चांगलं नाटक होऊन देखील ते प्रेक्षक आहेत, प्रेक्षकाची संस्कृती आहे, या महाराष्ट्राची संस्कृती आहे, या मराठवाड्याची संस्कृती आहे. अनेक जण या ठिकाणून महाराष्ट्राचं वैभव वाढवले आहेत नाटकामध्ये. आता एवढं चांगलं आहे, तर आमच्या अंकलला ओळखतो आम्ही, 25 वर्षापासून याच क्षेत्रात आहेत. मागच्या वेळेची याच ठिकाणी दगडोजीराव देशमुख सभागृहामध्ये चांगल्या प्रकारचं उत्तम नाटक झालं होतं. त्या ठिकाणी आमचा नंबर आला किंवा नसल, त्या ठिकाणी प्रेक्षकांनी आम्हाला टाळ्या वाजवून स्वागत करून सत्कार करून मान सन्मान करून वाट लावले होते. पण ह्या ठिकाणी मी पाहतोय, या ठिकाणी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये मी काम करतोय, पण या प्रकारचा घोर अपमान कधीच केला नाही. प्रेक्षक यायचं, त्यांच्याकडे जो पत्र आहे तो पत्रामध्ये दाखवलेला आहे की एवढे एवढी संख्या असणं बंधनकारक आहे, असं कुठंच लिहिलेलं नसताना देखील तुमचे 28 लोक कुठं आहे, तुमचे हे कुठं आहे. त्यांच्याकडे जो पत्र आहे त्या पत्रामध्ये असं लिहिलेलं आहे की त्या पत्रामध्ये किती संख्या आहे काय नाही. आमच्याकडे जेवढी संख्या आहे तेवढी संख्या त्यांनी नोंद करायला पाहिजे आणि त्याच्यानंतर त्यांनी जी सह्या करायच्या त्यांनी निघून जायला पाहिजे. तर ते म्हणतात तुमच्याकडे 28 लोक कुठं आहेत, तुमचे 30 लोक कुठं आहेत, तुमचे 35 लोक कुठं आहेत. आमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला काय करायचं त्याच्याहून, तुमच्याकडे जो अधिकार आहे तो अधिकार विचारा ना आम्हाला. दमदमाटी करणं, तुम्ही मुंबई दिल्लीहून येता आणि या ठिकाणी आम्हाला आम्ही कुठल्या परिस्थितीतून आलो तुम्हाला माहिती आहे का? आज या ठिकाणी दोन महिने झाले ह्या नाटकासाठी जेवले नाहीत, अन्न नाही, उपोषण नाही आहे, यांना शुगर आहे आमच्या अंकलला. एवढं सगळं करून कशासाठी? तर काहीतरी नाटकाचा छंद आहे, काहीतरी आपल्या महाराष्ट्राला, नाहीतर एक
अच्छा, म्हणजे न्याय मिळाला पाहिजे तुम्हाला.
न्याय मिळाला पाहिजे.
न्याय मिळाला पाहिजे, काहीतरी अपेक्षित पाहिजे. या नाटकातून काय त्यांचं पैसे वगैरे इन्कम सोर्स नाही आहे, पण नाटकाचं वैभव आहे. अनेक जण होऊन गेले या नाटकामध्ये, पण मराठवाड्यामधून मराठवाड्याच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात आणि ह्या नाटकामध्ये तर किमान आम्ही सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करतो, आम्हाला राजकारण होत असतं, पण ह्या ठिकाणी राजकारण करण्याचं काम हे जर हे प्रेक्षक करत असतील तर खूप लाजिरवाणी गोष्ट आहे आणि ह्या घटनेचा आम्ही निषेध करतो.
टिकून राहिलं पाहिजे.
पण या ठिकाणी आम्ही कायदेशीर कारवाई करू आणि कायदेशीर मागणी करतो. पण हे खूप चुकीचं झालं. आमचं स्वागत नाही, मान सन्मान नाही. ठीक आहे, आमचं मान सन्मान करावा असा नाही, पण जे आमचे कलाकार होते एवढं जीव तोडून मेहनत करून काम केले, तेवढं नाटक चांगलं केले, त्या नाटकांचा सन्मान तरी करणं आहे. अहो, त्या नाटकं करणाऱ्या त्या लोकांना काय वाटलं असेल, तुकाराम तुका कलाकारांना काय वाटलं असेल, मेनांना वेदना झाल्या. एवढं पण खऱ्या अर्थाने या घटनेचा निषेध करतो. या महाराष्ट्रामध्ये असं कधीच झालं नाही या नाटकाचं मी खरंच निषेध करतो. धन्यवाद.
दरम्यान एकीकडे महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक संचालनालय ग्रामीण भागातून जास्तीत जास्त नाटकं आली पाहिजेत असं म्हणतात आणि दुसरीकडंच शहरातील अशा आयोजकाकडून जर ग्रामीण संघावर अन्याय होत असेल तर येत्या काळामध्ये कुठलाही ग्रामीण संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होणार नाही हे मात्र नक्की. DTV महाराष्ट्रासाठी विशाल लामतुरे, लातूर.